तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
कोल्हटकर महाविद्यालयात विकसित भारत 2047 उपक्रमांची सुरुवात. जामनेर येथील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना NSS विभागामार्फत केंद्र शासनाच्या विकसित भारत 2047 या महत्त्वाकांक्षी उपक्रमांना उत्साहपूर्ण सुरुवात झाली. 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत पंधरवडाभर विविध जनजागृती आणि सामाजिक उपक्रम राबवले जाणार आहेत. या पंधरवड्याची सुरुवात रक्तदान जनजागृती अभियानाने झाली. महाविद्यालयात आयोजित या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवला. राष्ट्रीय सेवा योजना विभागाने रक्तदान श्रेष्ठदान ही संकल्पना राबवत रांगोळी, पोस्टर आणि स्लोगन स्पर्धांचे आयोजन केले. याचबरोबर रक्तदानाचे महत्त्व या विषयावर डॉक्टर मंगेश विजय बडेरे यांचे मार्गदर्शनपर व्याख्यान झाले. रक्तदान जनजागृतीसोबत विद्यार्थ्यांची सक्रिय भागीदारी. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गिरीश माळी होते. मंचावर NSS कार्यक्रम अधिकारी डॉक्टर निलेश निंबाळकर, प्रा. विनोद बावस्कर व प्रा. विनय उमरकर उपस्थित होते. विद्यार्थ्यांना संबोधित करताना डॉक्टर बडेरे यांनी रक्तदानाचे फायदे सांगितले आणि रक्तदान करताना मनात कुठलीही भीती बाळगू नये असे आवाहन केले. रक्तदानामुळे शारीरिक व मानसिक आरोग्य लाभते हेही त्यांनी स्पष्ट केले. कुमारी पल्लवी माकोडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर कुमारी गायत्री ढगे यांनी प्रास्ताविक सादर केले. विद्यार्थ्यांच्या उत्साही सहभागामुळे कार्यक्रम अधिक प्रभावी ठरला. महाविद्यालय प्रशासनानेही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. सामाजिक व शैक्षणिक उपक्रमांचा पंधरवडा. विकसित भारत 2047 या उपक्रमांतर्गत महाविद्यालयात 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता मोहीम, पर्यावरण जनजागृती, आरोग्य तपासणी शिबिरे, युवक संवाद, जागतिक पर्यावरण व आरोग्य जनजागृती व्याख्यान, छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य व्याख्यान, शहीद भगतसिंग जयंती निमित्त देशभक्तीपर व्याख्यान, पोषण आहार आणि जागतिक हृदय दिनानिमित्त विशेष कार्यक्रम अशा विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी या सर्व कार्यक्रमांची माहिती देत विद्यार्थ्यांना सक्रिय सहभागासाठी आवाहन केले. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये समाजकारण, स्वच्छता आणि आरोग्याबाबतची जाणीव अधिक दृढ होईल अशी अपेक्षा आहे. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती व सामाजिक बांधिलकी वाढणार.
या उपक्रमांमुळे विद्यार्थी केवळ शैक्षणिकच नव्हे तर सामाजिक जबाबदारीतही पुढे येत आहेत. रक्तदान, स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, युवक संवाद यांसारख्या कार्यक्रमांतून विद्यार्थ्यांची बहुआयामी प्रगती होईल. तसेच राष्ट्रभक्तीची भावना वृद्धिंगत होऊन विकसित भारत 2047चे उद्दिष्ट साध्य करण्यात मदत होईल, असा विश्वास व्यक्त होत आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांसह महाविद्यालयातील प्राध्यापक व कर्मचारी यांनीही विशेष योगदान दिले. अध्यक्षीय भाषणानंतर आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.